डॉक्टर उतरला पाहिजे.
Marked a location.
ओ भाई ओरिजिनल आहे भाई, सांगत जा.
एंडेवर लास्ट आला, त्याला डॅमेज आहे. तंगडे मार तंगडे बसच्या घालून. हा बस ये.
समोरून गाडी, रोबोट आला, रोबोट आला.
सगळ्या कुठून?
मारलाय मारलाय.
मस्त, घेतले घेतले घेतले.
झाडावर आहे.
Marked a location.
दोघं मारलेत.
नॉक आहे वर.
तिथं एक आहे, त्या झाडावर एक आहे. मेले वरच्या तिघं बी मेले.
एकच नंबर.
गाडीवाला फिरतोय कुठेतरी इकडे आमचा.
Marked a location.
इकडे इकडे वर मी जिकडे पळत चाललोय तिथं.
पडली नाही यार.
ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसल ना, त्या दिवशी आपला खेळ खलास.
मस्त, त्याला घेतो मी.
यमदेव जरी रेडावर बसून आला का नाही?
झालं मग मेले.
वर दोन जण आहेत. खाली अजून एक आहे. लास्ट.
रोबोटचा काय विषय आहे?
हा मारतोय लास्ट.
लास्ट बाकी आहे.
रोबोट आमच्या इथला फुटलाय.
आला.
Their vehicle is smoking.
मला मारलाय त्याने. लक्ष द्या, मी रिवाय होतोय सील. हात लाव त्याला, मारून ये ना. हात लाव मला, हात लाव मला मला इकडे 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 इकडे.
त्याला त्याला त्याला.
तो ना आलाय, खाल्ला बी नाही. मशीन मध्ये नाहीये, टपरीत 100%.
टपरीत पण नाही.
काय आहे?
थांब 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 थांब. मला काय लय भंगड.
घासून.
मी तुला मारावं एवढी तुझी लायकी नाही पडली.
वरती भेट.
अजून जोरात.
5 कोटी घेतो माणसं मारायची.
अजून जोरात.
कुठं आहे रे? इथं कुठं ते गेलं कुठं?
We are number.